मुंबईत मनसेला आणखी एक मोठा धक्का बसलाय. जय जवान गोविंदा पथकाचे प्रशिक्षक आणि मनसेचे विभाग अध्यक्ष म्हणून कार्यरत असलेले संदीप ढवळे यांनी मनसेला जय महाराष्ट्र केलाय. संदीप यांनी आता शिंदेंच्या शिवसेनेचं धनुष्यबाण हाती घेतलंय. खासदार रवींद्र वायकर यांच्या उपस्थितीत संदीप ढवळे यांनी जय जवान गोविंदा पथकातील प्रमुख सदस्यांसह शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. जय जवान गोविंदा पथक, ज्यांच्या नावे विश्वविक्रमाची नोंद आहे, हे गोविंदा पथक ज्यांच्या एका आदेशावर चालतं, असे या गोविंदा पथकाचे प्रशिक्षक संदीप ढवळे. आपल्या संयत आणि साहसी वृत्तीनं संदीप यांनी आपले नेतृत्व गुण जय जवान गोविंदा पथकाच्या माध्यमातून सिद्ध करून दाखवलेत. याच जोरावर ते राजकारणातही आले. मनसेच्या माध्यमातून ते राज ठाकरेंना आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अविनाश जाधव यांना साथ देत राहिले. विशेष म्हणजे ठाकरे बंधू मराठी मुद्द्यावर एकत्र आले तेव्हा जय जवान गोविंदा पथकानं थर रचत सलामी दिली होती. त्यानंतर प्रो गोविंदा स्पर्धेवेळी जय जवान गोविंदा पथकाला नियमांचं कारण देत एंट्रीच नाकारली गेली होती. त्यानंतर बराच गदारोळ झाला होता. ठाकरे बंधूंच्या कार्यक्रमाला हजेरी लावल्याचा वचपा काढला गेला असा आरोपही केला गेला होता. आता महापालिका निवडणुकीत मुंबईच्या प्रभाग क्रमांक 74 मधून संदीप ढवळे यांच्या पत्नी सायली ढवळे नगरसेवक पदासाठी इच्छुक होत्या. ठाकरे बंधूंच्या युतीत हा प्रभाग मनसेला सुटला देखील, पण शिवतीर्थहून या ठिकाणी विद्या आर्या कांगणे यांना उमेदवारी दिली गेली. यामुळे संदीप ढवळे नाराज झाले. त्यांच्या पत्नी सायली ढवळे यांनी या ठिकाणाहून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता. विशेष म्हणजे यानंतर शिवतीर्थवर संदीप ढवळे आणि सायली ढवळे यांना राज ठाकरेंनी बोलावून घेतलं होतं. त्यानंतर उमेदवारी अर्ज माघारी घेत असल्याचंही ढवळे यांनी जाहीर केलं होतं. साहेबांचा आदेश हाच माझ्यासारख्या कार्यकर्त्यासाठी अंतिम आहे, असंही ढवळेंनी 2 जानेवारीच्या फेसबुक पोस्टमध्ये म्हटलं होतं. आणि 4च दिवसांनी संदीप ढवळे थेट शिंदेंच्या मंचावर दिसलेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत त्यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. त्यामुळे जोगेश्वरीत मनसेला मोठा धक्का बसलाय. गेल्या 3 दिवसात मनसेला मोठे धक्के बसताय. जागा वाटपात वॉर्ड उद्धव ठाकरेंच्या पक्षाला गेल्यानं आणि उमेदवारी न मिळाल्यानं मनसैनिक, माजी नगरसेवक, पदाधिकारी पक्षाला रामराम करताना पाहायला मिळतायत. यामुळे मनसेसमोर पक्षाला लागलेली गळती रोखण्याचं मोठं आव्हान आता निर्माण झालंय. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून सांगा. मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक, इन्स्टा पेज फॉलो करा. धन्यवाद.